जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर आता सगळ्या म्हणजे सगळ्यांना माहीतच आहे नवरात्र सुरू झाले, तर सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण खरं तर मी सकाळीच करायला पाहिजे होता आम्ही, पण कारण आज इतका उशीर झाला ना की बस,
इतका लय उशीर झाला आज. आणि तुम्हाला पण माहीतच आहे की आमची मक्का सोमायची गडबड चालू आहे आणि काम असल्यामुळे आम्हाला आज सकाळपासून व्हिडिओ काढायचा होता, पण टाइमच नाही भेटला, कामाची लईच गडबड चालू होती.
त्यामुळं म्हणलं आता चला बुवा, सगळ्या लेट का होत नाही पण सगळ्यांना आपण आपल्या सगळ्या युट्यूब फॅमिलीला नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देऊ. कारण नवरात्र म्हणजे आपल्या सगळ्यांसाठीच किती जरी काम असलं किंवा काही असलं तरी आपल्यासाठी एकदम खास करून महिलांसाठी तरी एकदम असा आनंदाचा म्हणजे सोहळा येतो, कारण एकदम भारी आपल्याला असं वाटत राहतं नवरात्रीमध्ये. तर चला आता आम्ही दोघी निघालेलो आहे, कारण आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. तर आम्ही दोघी आता लगेच मंदिराकडे चाललेलो आहे.
तर तुम्हाला माहीतच आहे की आपली मुकुंदा देवीचं मंदिर आपल्या तिकडं नवीन घराकडं आहेच. तर आज आम्हाला तिथं दुर्गा देवी पण बसवायची आणि सकाळपासून तिथं चालूच होतं धावपळीचं, कारण की सकाळपासून तिथं आपल्या देवीचं पण अभिषेक ते केलं आपण. तर सकाळपासून आम्ही तिकडे गेलेलो होतो, पण व्हिडिओ काढायला काही टाइम भेटला नाही. आता आठ वाजले तरी पण म्हटलं आपल्या युट्यूब फॅमिलीला भेटू आपण आणि त्यांना सांगू की आमची कामाची आणि देवाची गडबड कशी चालू आहे.
आणि सगळ्यात मेन म्हणजे खरं तर व्हिडिओ काढायला टाइम झाला, कारण दुसऱ्या कामाची गडबड होती. आणि तिकडं मुकुंदा देवीकडं आपण म्हणजे तुम्हाला माहीतच आहे मंदिर, आणि तिथं घट वगैरे सगळा बसवला आणि घरातला पण बसवलेला आहे. आणि इकडं आम्ही छोटासा घट बसवलेला आहे घरामध्ये, जो की आपण म्हणजे नाही का घरामध्ये स्थापन करीत राहतो आपल्या कुलदैवताचा. आणि एक तिथं मंदिरामध्ये पण एक बसवलेला आहे. तर आता
आणि आज आम्ही मुकुंदा देवीचं पण इतकं मस्त तिथं आवरलेलं आहे सगळं, तर तुम्ही पहा आणि म्हणजे तुम्हाला कळेलच व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर मुकुंदा देवीचं मंदिर आणि मुकुंदा देवी किती छान दिसते म्हणून.
आणि सगळ्यात आज एकदम म्हणजे आपल्या देवीचं रूप एकदम खुललेलं आहे. आणि आपल्याला सोबतच नवरात्रीमध्ये म्हणजे एक दुर्गा देवी पण स्थापन करायची आहे, तर त्यासाठी चला आता भरपूर टाइम झाला कविता शंभू, चला आता भरपूर
भरपूर टाइम झाला आणि घरचं पण काम करायला भरपूर टाइम झाला, त्याच्यामुळे आता आम्ही निघलेलो आहे दोघी जणी. चला.
चला आता जाऊ लगेच. आणि सगळे म्हणजे भरपूर जमलेले असतील सगळे, कारण आपल्यालाच टाइम झालेला आहे. तर आता आम्ही तिथं गेल्यावर तुम्हाला सगळं दाखवू आपले डेकोरेशन वगैरे. तर बघा आता आम्ही आलेलो आहे मंदिराकडे, आणि तुम्हाला माहितच आहे आपल्या मुकुंद देवीचं मंदिर. तर बघा आपल्या म देवीचं रूप नवरात्र लागले त्याच्यानंतर किती मस्त खुललेलं आहे. आणि आपण म्हणजे अं, हे बघा इकडं आपण घटाची स्थापना पण केली आहे.
आणि आज सकाळी आपला म्हणजे एक वाजेपर्यंत मुहूर्त होता घटाचा आणि त्याच्या एक वाजेच्या आत आम्ही देवीचं आवरून आणि या घट पण बसवला होता. तर आपला आता घटाची स्थापना पण झालेली आहे आणि देवीचं पण पहा आम्ही किती छान प्रकार असं म्हणजे आवरलेलं आहे.
किती छान दिसते ना ताई.
किती छान वाटते. आणि जेव्हा म्हणजे नवरात्र समजा आपली देवी घटी बसलेली असते त्यानंतर आपण म्हणजे नाही का एक पण दिवस समजा समजा आता हा जोच हे केलाय तसंच ठेवणार आहे आपण नऊ दहा दिवस, कारण याच्यामध्ये काही बदल नाही करणार आपण.
आणि मुकुंदा देवीचं असं असतं की म्हणजे दुर्गा देवी आणि नऊ दिवस आवरता नाही येत, कारण की मुकुंदा देवीचं म्हणजे ज्या दिवशी आपण पहिल्या दिवशी जी साडी घालू का तीच साडी शेवट लोक ठेवा लागती.
आणि म्हणजे आपल्याला बाकी याच्यात काहीच जास्त बदल नाही करायचा, जे आहे आपल्याला नऊ दिवस असंच ठेवायचंय. तर बघा किती छान असं वाटतं, एकदम फ्रेश एकदम प्रसन्न वातावरण वाटतंय.
दुर्गा देवी साईडला आवरलं का नाही?
हा बघू ना तिकडे जाऊ ना. तर बघा आता आपण आलेलो इकडं आणि आपल्या दुर्गा देवीची पण आपण स्थापना केलेलीच आहे. तर आपल्या या सगळ्या काकीन त्या सगळ्या महिला आपल्या, तर एकदम असं मस्त म्हणजे एकदम छान रीतीने आपल्या दुर्गा देवीची पण स्थापना झालेली आहे. आणि इकडं बघा सगळे घट पण व्यवस्थित बसवलेले. तर बघा सगळ्या महिला आलेल्या आहेत आणि ज्या समजा ज्या ज्या महिला येतात त्यांची चालू आहे आता देवपूजा, कारण आपली दुर्गा देवी म्हणजे थोडा उशीरच झाला होता दुर्गा देवीची स्थापना करायला. आणि हे बघा
तर आम्ही इकडे सगळ्याजणी उभा आहे.
हाय तू, मला वाटलं कुठे गेली काय माहिती.
मग तुम्हाला दिसत नाही मी इथं उभी.
काकी कुठे गेली? काकी काकीने आज इतकं काम केलं ना की काकी आज भरपूर थकलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना काही आज बोलायची अजिबात आज इच्छा नाहीये.
आपली पूजा दिसत नाही.
पूजा आहे नी काय इथं? चला चला आता पटकन आवरून घ्या, भरपूर टाइम झाला बरं का. काकी देवी मस्त हे केलं बरं तुम्ही डेकोरेशन एकदम भारी, कारण आज आम्ही आलोच नाही, कारण आमची तिकडच गडबड चालू होती आणि पूर्ण आपल्या काकीने त्यांनीच केलेलं इकडं सगळं.
नवरात्रामध्ये पण गप्पा या मक्काची चालली.
हा मग
थांबवलं.
इथून इकडून काढ. जय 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 मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामुना पूर्ती जय जय जय. रत्ना करता फळा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जुडतो मुक्तो शोभतो बरा, रुंदुनी पूर्णी चरणी घागर्या. जय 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 मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय जय जय.
लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते दुनिया जग शंकरा स्वामी शंकरा. केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय. करुणी भोवते लक्षात ठेवूनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गजती काय महिमा वर्णू तिचा हो. द्वितीयेच्या दिवशी मिळती चौसष्ट योगिनी हो. सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट बांगी सिंदूर भरुनी हो. उदो कार्य गर्जती सकळ चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. तृतीयेच्या दिवशी आंबे षष्टीच्या दिवशी भक्त आनंद वर्तला हो. घेऊन दिवट्या हस्ती हर्ष गोंधळ घातला हो. कवली एक अर्पिता देशी हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. सप्तमीच्या दिवशी सप्तशृंगा गडावरी हो. तेथे तू नांदसी भोवती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती उजारे कियली भरली हो. भक्त संकटी पडता झेलून घेसी वरच्या वरी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. अष्टमीच्या दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगज्जनी हो. मन माझे मोहिले शरणालो तुझ लागणी हो. सनपान देऊनी सुखी केले अंतकरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. नवमीच्या दिवशी नव दिवसांचे पारणे हो. सप्तशती जप होम हवने सद्भक्ती करुणी हो. षड सत्रे नैवेद्य त्यासी अर्पी भोजनीयो आचार्य ब्राह्मणा तृप्त केले भक्ते करुणीयो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. दशमीच्या दिवशी अंबा निघे सिंह लगनीयो. प्रिया आंबे शस्त्रे त्या घेऊनी हो. शुंभ निशुंभ राक्षसा किती मारसी रणी हो. विप्रा रामदासा आश्रय दिला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. गालिंग लोटांगण वंदीन चरणम डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंकिन अनंत पूजन भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायान वाचा मनसेन्द्रिय बुद्ध्यात्मता प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल पराय नारायण समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
तर पहा आत्ताच आपली आता आरती पण झालेली आहे आणि प्रसादाचं पण नियोजन चालू आहे. तर इकडं तैन त्यांनी प्रसादाचं पण नियोजन केलं आणि सगळ्यांना देतात पण आहे.
तर आज आपल्या कोमलताई त्यांची आरती होती, तर त्यांनी आज आपल्या फराळासाठी एकदम मस्त पहा.
आणि इकडं भोची आणि तैची होती, फक्त ते फराळाचं वाटायला बसलेलं आहे.
मग आता
झालं की नाही?
हे काय चाललं ना.
तर सगळेजण या मस्तपैकी फराळाचं करायला. आणि बघा किती मस्त आज सगळ्या महिला बसलेल्या आहे. इकडे मम्मी आणि शंभू पण बसलेला आहे. <laughs> शंभू शंभू काही बोला ना नाही आज.
बाय बाय सगळेजण या.
शंभू
बाय बाय
म्हणलं ना मम्मी त्या सगळेजण या.
तुमची आरती म्हणा उद्या.
सगळे पाणी मला सुद्धा पाणी नाही.
तर पा आत्ताच आता आम्ही घरी पण आलेलो आहे आणि तिथलची आरती झाली आणि फराळाचं पण करून घरी आलो होतो. आणि आता शंभू चालू आहे झोपायची तयारी. शंभूला झोप येते.
आणि आता आम्ही डबल बसलेलो आहे कारण फराळ करायला तिथं काही आमचं काही हे नाही झालं, त्याच्यामुळं.
आता ते फक्त प्रसाद राहत देवाचा.
तर चला आता मग थोडं थोडं फराळ करायचंय, कारण आज आपण उपवास धरलेला आहे. म्हणजे आपण नवरात्रीचे म्हणजे पूर्ण नऊ दिवस आपण उपवास, म्हणजे आम्ही उपवास नाही धरलेला, फक्त उठता बसता धरायचा, म्हणजे ज्या दिवशी सुरुवात आणि शेवट. तर आम्हाला दोघीला आणि मम्मीला आम्हाला उपवास होता. तर आता आम्ही पण फराळ करणार आहे, तर तुम्ही पण या सगळेजण फराळ करायला. आणि आमचा नवरात्रीचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
धन्यवाद.